मित्रांनो, <laughs> हॅलो. तर आई पप्पा येऊन 5 दिवस झाले. घराची वास्तुशांती बघता बघता होऊन गेली, सगळं जागच्या जागावर झालं. आज मंगळवार, आई पप्पा आले होते शुक्रवारी. तर आज आई पप्पा जाणार आहेत. तर गाडी बुकिंग केली MK travels आपल्या गावाला जायला. तर हे एक पोत, 2 पिशव्या, म्हणजे गावाकडनं आणलं होतं तेवढंच आणि निघाले पण तेवढंच. म्हणजे आईला म्हटलं त्या पोत्यात काय आहे नक्की, त्यामध्ये भटजींचं ते हवन कुंड आहे त्याच्यात, त्यामुळे ते हाय असं पोतं राहिलं. तर चला मग आता गाडीपर्यंत जायचं, व्हिडिओ वगैरे करायचे. चला
खाली येऊन दे त्याला. दार लाव.
घे तिला, दे घे की तिला.
हो आला. तर फोन आला होता.
बूट घालून येऊया.
टाटा बरी.
बूट घालून येऊया.
टाटा
बूट घालून येऊया पिल्या.
tata bye bye tata tata. पप्पा दे पप्पी पप्पी ये इकडे ये. हा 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 नाही.
बघ की बूट घालून येऊया तुला आपण त्यांना चप्पल चप्पल घालून येऊया.
हे बूट बूट घालून या, बूट बूट घालून या. ती आहे ती.
बबुडीचा डोळा चुकवून आपण आलो गुलाबसनला. तायडी वाट बघतच बसलेली. तायडी म्हणजे माझ्या आत्तीची मुलगी. आणि इथं मामा, मामांनी म्हणजे ब्लॉक बनवताना मामांचं डोक्याची शिरच उठती, काय तरी बनवतंय म्हणणार. <laughs> तर गाडी आली MK travels. MK travels म्हणजे आपल्या घरची गाडी असल्यासारखं आहे, म्हणजे एक नंबर त्यांची सोयी सुविधा असतात. तर आईला आणि पप्पांना जे एक साईडला दिली होती, आणि तायडी म्हटली मला काय जमत नाही बसायचं, त्यानं आपलं बेड बुक केला होता. हे आपलं बेळाशीचं पाहुणं पण आलं होतं त्या गाडीतच. तायडी म्हटले आपलं मी जातो, तुम्ही पण जावा. आई म्हटलं आई पप्पांना व्यवस्थित घेऊन जा माझ्या. तर गाडी गेली. 4-5 दिवस आई पप्पा होतं तर माझी babudi खुश होती. आज आई पप्पा गेले तर माझी babudi खूप नाराज आहे. तिला आता कसं बसं म्हणवा.